या मिलिटरीच्या परिसरामध्ये इंग्रजाचं सैन्य जेव्हा वाशिमवरून मंगरुळपीरला जायचं, हा हा शाळेच्या अलीकडून दिसतो हा जुना मार्ग आहे. वाशिमवरून थेट मा मा मंगरुळ वेशीतून निघालेला आणि मंगरुळला जाणारा असा. तर त्यांचा पहिला मुक्काम वाशीवरून निघाले की तो इथे असायचा आणि त्यांचा जो कोणी मुख्य असायचा, जनरल वगैरे जे काय असेल ते, त्याचा तंबू इथे वर पडलेला असायचा. ही हुडी बहुतेक त्यांनीच अशी तयार केलेली दिसते. अतिशय छान असा निसर्ग आपण पाहत असाल. आता आता हे सगळं हिरवं दिसते, पण मी ज्यावेळेस या शाळेमध्ये होतो त्यावेळेस उन्हाळ्यात इथे काही असं हिरवं राहत नसे, सगळा उजाड असा परिसर. पण आता जिथे